महायुतीच्या सरकारने जी ही योजना मुख्यमंत्री Ladki bahin आणली, ही योजना अशाच पद्धतीनं पुढेही चालू ठेवण्याचं आमचं उद्दिष्ट आहे. कधीही ही योजना बंदही होणार नाही याची दक्षता आम्ही सर्व मंडळी त्या ठिकाणी आदरणीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या त्या ठिकाणी मार्गदर्शनाखाली घेत आहोत. आज जवळपास आपल्या आंबेगाव तालुक्यातल्या पासष्ट हजार पेक्षा अधिक महिला Ladki bahin योजनेचा लाभ घेत आहेत. म्हणजे पासष्ट हजार कुटुंबांना आज या योजनेच्या अंतर्गत आपण त्या महिलांना त्या निमित्ताने लाभ देत आहोत. आणि बरेच प्रसारमाध्यम असतील, अनेक जण म्हणतात की आता सव्वीस लाखाची स्कूटीने निघाली, मग पन्नास लाखाची निघेल. मला आपल्याला सगळ्या जणींना सांगायचं आहे की जवळपास आज दोन कोटी सत्तेचाळीस लक्ष महिलांना आपण दर महिन्याला हा लाभ देतो. महाराष्ट्र राज्य हे एकमेव राज्य आहे जे दोन कोटीपेक्षा अधिक महिलांना लाभ देते. इतर राज्यामध्ये दीड कोटी संख्या आहे, पावणे दोन कोटीपर्यंत असेल, पण दोन कोटीपेक्षा अधिक लाभ देणारं महाराष्ट्र राज्य हे एकमेव राज्य आहे, याचाही आवर्जून मला या निमित्ताने उल्लेख करायचा आहे.
लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आता दोन हप्ते एकत्रितरित्या जमा करण्याची सरकारने योजले आहेत आणि याचा जो निर्णय आहे तो झालेला आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जेव्हा रक्षाबंधन होतं त्यावेळेला दोन हप्ते एकत्रितरित्या म्हणजे तीन हजार रुपयाची रक्कम टाकण्यात आलेली होती, तर त्याच प्रकारची ओवाळणी पुन्हा एकदा लाडक्या बहिणींना मिळणार आहे. रक्षाबंधनानिमित्त लाडक्या बहिणींना दोन हप्ते म्हणजेच तीन हजार रुपये खात्यावरती आता पाठवले जाणार आहेत आणि त्याबद्दलची अपडेटसुद्धा समोर आलेली आहेत. आपण न्यूज चॅनलवरती सुद्धा बघू शकता की त्यामध्ये आता व्हायरल होत आहे की लाडक्या बहिणींना दोन हप्ते एकत्रितरित्या देण्याचे म्हणजे जुलै आणि ऑगस्टचा जो महिना आहे तो दोन हप्ते लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करण्याचे सरकारने आता जाहीर केलेले आहे. तुमच्या खात्यावर सुद्धा दोन हप्ते आता जमा होणार आहे. रक्षाबंधनाचं लाडक्या बहिणींसाठी त्यांच्या भावांकडून हे सर्वात मोठं गिफ्ट असणार आहे. अपडेट कशी वाटली, आवडली असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा.